मित्रांनो, माझं नाव अजय. मी लखनौमध्ये राहतो. माझं वय चोवीस वर्ष आहे. मी दिसायला खूपच सुंदर आणि हँडसम आहे. माझी उंची सहा फूट आहे. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी माझं बी एस सी कंप्लीट करून जॉबच्या शोधासाठी बाहेर पडलो होतो. मला खूप सर्च केल्यानंतर जॉब मिळाला होता. त्यामुळे मला दिल्लीला जावं लागलं. दिल्लीमध्ये माझा मामा राहत होता. मामा मला म्हणाले की अजय, तू बाहेर रूम करून राहण्यापेक्षा तू माझ्याच घरी राहा, त्यामुळे तुझं घर भाडं आणि खाण्यापिण्याचा खर्च वाचेल. कारण त्यावेळेस माझी परिस्थिती खूप बेताची असल्यामुळे मामांना माझी आणि माझ्या आईची खूप काळजी होती. त्यांना वाटलं की त्यांनी मला ठेवून घेतलं तर काहीतरी हातभार लागेल आणि माझा पगार सेव्ह होईल, म्हणून मामांनी हा डिसिजन घेतला होता. माझ्या मामांनी जेव्हा मला हा सल्ला दिला तेव्हा त्यांच्या संमतीला सहमत होऊन त्यांच्या घरातलेही मला त्यांच्या घरी राहण्याची विनंती करू लागले. मग मी दुसऱ्याच दिवशी दिल्लीला रवाना झालो आणि मामांच्या घरी पोहोचलो. मामी मला बघून खूप आनंदी झाल्या होत्या. त्यांनी मला फ्रेश व्हायला सांगितलं आणि माझ्यासाठी चहा पाण्याची सोय केली. मी पोहोचल्यानंतर मामा घरी नव्हते, पण माझं चहापाणी झाल्यानंतर मामाही आले. मामा आल्यानंतर माझ्याशी बोलू लागले. मित्रांनो, माझ्या मामांना एक मुलगा सुद्धा आहे आणि तो सध्या दुसरीमध्ये शिकतो. थोडा वेळ आमचं बोलणं झाल्यानंतर मी आराम करण्यासाठी बेडरूममध्ये गेलो, कारण मी खूप थकून आलो होतो. मी दिल्लीला पहिल्यांदाच आलो होतो. खूप थकून गेल्यामुळे मला झोप लवकर लागली. जेव्हा मी आराम करून झोपून उठलो तेव्हा मामांचा मुलगाही स्कूलमधून आला होता. मग मी त्याच्यासोबत थोडी दंगामस्ती केली. मामांच्या घरी मी सकाळी पोहोचलो होतो आणि मी जेव्हा झोपून उठलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. मी जेव्हा मामांच्या मुलासोबत खेळत होतो तेव्हा त्यांच्यासोबत खेळता खेळता कधी रात्र झाली समजलंच नाही. रात्रीच्या जेवणाची मामींनी सोय केली होती. मग आम्ही डायनिंग टेबलवर बसून सगळे एकत्र जेवण करू लागलो. मी पाहिलं की मामा जेवणासाठी आलेच नव्हते. मग मी मामींना मामा कुठे आहेत म्हणून विचारलं, तेव्हा मामींनी सांगितलं की मामा नेहमीच रात्री उशिरा घरी येतात, त्यांना यायला दहा अकरा वाजलेले असतात. मित्रांनो, माझ्या मामाची स्वतःची कंपनी आहे, त्यामुळे जादा करून मामा कंपनीमध्येच काम करण्यात बिझी असतात. मग मी आणि मामी इकडच्या तिकडच्या गप्पा मारू लागलो. तेव्हा मामींनी मला विचारलं, तुझी जॉईनिंग डेट कधीची आहे? मग मी मामींना म्हणालो, मामी माझी जॉईनिंग डेट सोमवारी आहे. मामी म्हणाल्या, ठीक आहे. मग आता सोमवारसाठी अजून तीन दिवस बाकी होते. ते सगळं ठीक आहे, अजून सांग घरी सगळे कसे आहेत? नंतर असंच इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि आम्ही आपल्या आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी निघून गेलो.
मला दिलेली रूम मामींच्या रूमच्या समोरच होती. त्या रात्री मला झोप येत नव्हती, कारण मी दिवसा झोप काढली होती. मला खूप बोर झालं होतं आणि त्यामुळेच मी माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे गोष्टी वाचू लागलो. गोष्टी वाचत असल्यामुळे माझा खूप चांगला टाइमपास होत होता. मला जादूच्या गोष्टी वाचण्यात खूप इंटरेस्ट होता. त्यामुळे मी गोष्टी वाचत असताना मोबाईलच्या लाईटवर गोष्टी वाचत असायचो आणि रूमची लाईट बंद केलेली असायची. मला जादूच्या गोष्टी वाचण्यात खूप आनंद येत होता. माझ्या पूर्ण रूममध्ये अंधार पडला होता. रात्रीच्या अकरा वाजल्यानंतर मामासुद्धा घरी आले. त्यांनी जेवण केलं. तेवढ्यात मला मामांच्या रूममधून कसला तरी आवाज आला. असं वाटत होतं की कोणीतरी धमकावत आहे, पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि झोपी गेलो. मी नेहमीप्रमाणे सकाळी पाच वाजता उठलो होतो, कारण मला सकाळी लवकर उठून फिरायला जायची सवय होती. पण मामांच्या घरी आल्यानंतर कुठे फिरायला जायचं हे मला समजतच नव्हतं, कारण माझ्यासाठी सगळं काही दिल्लीमध्ये नवीन होतं. हा सगळा विचार करून मी टेरेसवर चक्कर मारायचा विचार केला. वरती गेल्यानंतर मी जे पाहिलं, जे माझ्या डोळ्यांना दिसलं ते बघून मला खूप घाबरल्यासारखं झालं होतं. कारण वरती गेल्यानंतर एक स्त्री पांढऱ्या रंगाच्या ड्रेसवर इकडे तिकडे फिरत होती. मित्रांनो, मी मामीबद्दल तुम्हाला सांगायचं विसरूनच गेलो. माझ्या मामींचं वय अठ्ठावीस वर्ष आहे आणि त्या दिसायला खूपच सुंदर आणि खूपच आकर्षक आहेत. मी जेव्हा दिल्लीमध्ये गेलो होतो तेव्हा पावसाचे दिवस होते, त्यामुळे सकाळी वाराही सुटला होता आणि अंधारही खूप होता. लाईट गेल्या होत्या, त्यामुळे त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये कोण आहे ते नेमकं समजत नव्हतं. मी खूप घाबरलो होतो. मी पुढे जाऊन हिंमत करून बघण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या जीवात जीव आला, कारण त्या तर मामी होत्या. मामींना बघून मी खूप वेडा झालो होतो, कारण त्या दिसायला खूपच सुंदर होत्या. मी कसं तरी करून स्वतःला सावरलं आणि त्यांच्याजवळ गेलो आणि त्यांना गुड मॉर्निंग म्हणालो. मामीही मला गुड मॉर्निंग म्हणाल्या, पण मामी खूप रागात दिसत होत्या. मग मी मामींना म्हणालो, काय झालं आहे मामी, तुम्ही खूप रागात दिसत आहात. मी त्यांना खूप प्रेमाने विचारलं होतं. मामी काहीच बोलल्या नाहीत, त्या शांतच होत्या. मग मी मामींना म्हणालो, मामी सांगा ना, का कॉलेजच्या मुलींसारखं नखरे करत आहात? माझं हे चेष्टेचे शब्द ऐकून त्या हसल्या आणि मला म्हणाल्या, मी तुला मुलगी वाटत नाही का? मग मीही मामींना हसून म्हणालो, हा तुम्ही मुलींसारखंच दिसता, पण तुमचं लग्न झालं आहे, हेच सत्य आहे. मग मामी मला मध्येच थांबवत म्हणाल्या, हा हे तर आहे, सगळ्यांना वाटतं माझं लग्न झालं आहे, पण मला आजपर्यंत असं वाटलं नाही की माझं लग्न झालं आहे. मग मी मामींना म्हणालो, काय झालं आहे मामी, तुम्ही असं का बोलत आहात? तुम्ही एवढं दुःखी का वाटत आहात? तुम्ही मला तुमचा मित्र म्हणून सगळं काही सांगू शकता, सगळं काही शेअर करू शकता, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकता. हे माझं बोलणं ऐकल्यानंतर मामी मला म्हणाल्या, अजय तुला माहितीच आहे एका स्त्रीला काय पाहिजे असतं आपल्या नवऱ्याकडून. मग मी म्हणालो की काही समजलो नाही तुमच्या बोलण्याचा अर्थ, काय पाहिजे असतं? मग मामी म्हणाल्या, मग अजय, तुला समजणारच नाही माझा प्रॉब्लेम. मग मी मामींना म्हणालो, अरे मामी, तुम्ही मला सांगितलं तरच समजू शकेल ना. मग मामी म्हणाल्या, अजय, जर तुला काहीच माहिती नाही तर मी तुला कसं समजावून सांगू की मला काय हवं आहे. अजय, तू अजून लहान आहेस, तुझं लग्न झाल्यावर तुला समजेल. असं म्हणून मामींनी सांगायचं टाळलं. मामींचा चेहरा खूप उतरला होता, कारण मामा मामीला अजिबात वेळ देत नव्हते. मामी खूप एकट्या पडल्या होत्या. मामींच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या बोलण्यावर हे साफ दिसून येत होतं. मग मामी मला रागानेच म्हणाल्या, अजय, मला तुझे मामा गेले एक वर्ष झालं अजिबात वेळ देत नाहीत. सकाळी लवकर उठून जातात आणि रात्री मी झोपल्यानंतर घरी येतात. माझ्या मुलालाही ते वेळ देत नाहीत. माझा मुलगा तर त्यांचं दोन दोन दिवस तोंडही बघत नसतो. नवरा बायकोमध्ये हे असं किती दिवस चालणार आहे? मला पण माझं मन आहे. माझा मुलगा तर रोज बाबा बाबा करून झोपी जातो. मी त्यांना फोन करून बोलावत असते, पण ते आत्ता येतो मग येतो म्हणून टाळत असतात आणि माझा मुलगा झोपल्यानंतर घरी येतात. हे असं मी किती दिवस एकटेपण सहन करू? अजय, मला हे तुला सांगायचं नव्हतं, कारण तुझं अजून लग्न झालं नाही, तू या वयातही नाहीस आणि तुला नवीन जॉब लागला आहे, त्याचं प्रेशर तुला असेल. पण मी बोलण्या बोलण्यात हे तुला कधी सांगून गेले मला कळलंच नाही. मी आता जाते खाली, मला आता बाकी सगळी कामं आवरायची आहेत. असं म्हणून मामी खाली निघून गेल्या. मग मी नंतर विचार केला की मामांचं काहीतरी चुकतंय आणि मामा वेळ का देऊ शकत नाहीत. मग मी मामांना याच्यावर एक सोल्युशन सांगितलं. मी मामांना म्हणालो, मामा, मी माझं जॉबची वेळ संपल्यानंतर रात्रीच्या सात नंतर तुमच्या कंपनीत जाईन आणि तुमची राहिलेली कामं करेन आणि तुम्ही सात नंतर घरी येत जा, कारण मामी तुमच्याशिवाय राहू शकत नाहीत, त्या खूप दुःखी असतात. हे सगळं मी मामींचं बोलणं मामांना सांगितलं होतं. त्यामुळे मामांनाही त्यांच्या चुकीची जाणीव झाली. मामांनी मला या गोष्टीला सहमती दिली आणि मामा आता रोज सात नंतर घरी येतात आणि मामींना वेळ देतात. त्यांचा मुलगाही मामांना बघून खूप खुश असतो. मामांच्या मुलाच्या चेहऱ्यावर जी नाराजगी दिसत होती ती आता माझ्या या सोल्युशनमुळे दूर झाली होती. पण हे किती दिवस चालणार होतं, कारण माझा जॉब तर इथे काहीच दिवस होता. त्यानंतर मी इथून निघून जाणार होतो. पण मामांकडून मी तसं वचन घेतलं होतं की मामींना तुम्ही कधी एकटं सोडणार नाही आणि मामांनी ते वचन पूर्णपणे पाळलं होतं.